निवडणुकांमध्ये अनेक किस्से, अनेक गमती ह्या घडतात, त्या चर्चिल्या जातात, सामान्य माणसांपर्यंत मात्र त्या पोहोचत नाही. आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीतील अंदर की बात हे सदर आम्ही या चॅनलवर सुरू करतोय. आपण जर ते नियमित बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हे जे उमेदवार आहेत हे कोणत्या टोकाला जाऊन आपला हलकटपणा दाखवतात. हे निवडणूक हा काही चिटर लोकांचा धंदा झालेला आहे. निवडणुकीच्या आधी निवडणूक लढवतोय असं सांगायचं, 2-5 लाख रुपये खर्च करायचे, हवा तयार करायची आणि त्याच 2-5 लाख रुपयांवर कोट्यावधी रुपये कमावण्याचा प्रयत्न करायचा, असा काहीसा प्रकार सुरू झालेला आहे. हवा करायची, निवडणूक लढवायची आणि मग लक्ष ठेवायचं तडजोडींवर. म्हणजे जवळच्या सहकाऱ्यांचा विश्वासघात करून आपली स्वतःची घरं भरायची, ही यांची वृत्ती, हे यांचे धंदे आणि निवडणुकीमध्ये हे उघडकीस आले पाहिजेत. आणि म्हणूनच राजकीय वर्तुळामध्ये एक खमंग चर्चा सुरू आहे. खरं तर एका तिकीट मिळालेल्या उमेदवाराने त्या चर्चेला तोंड फोडलं. एका चिटरने तिकीट मिळालेल्या उमेदवाराला सांगितलं की मी निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत 10 कोटी रुपये खर्च केलेत, मला तिकीट मिळणार होतं, मी नक्की निवडणूक लढवणार होतो, पण तुम्ही लढताय म्हणून मी माघार घेतो, पण माझा खर्च झालेला मला परत द्या. आता निवडणुकीमध्ये कोणालाही दुखवायचं नसतं, सहज काही तोंडावर बोललं तर राग येतो. आणि हल्ली प्रत्येकाच्या हातामध्ये थोडीफार का होईना मतं असतात, सोशल मीडिया हातात आहे, कोणी काही सांगतं काही बोलतं आणि म्हणून जपून बोलावं लागतं, सावध असावं लागतं. म्हणून त्या उमेदवाराने त्याला सांगितलं की ठीक आहे, आपण बसूया, बसून बोलू. ते सतत फोन यायला लागले. त्याच्यानंतर आता नेमकं काय करायचं, किती दिवस टाळायचं, म्हणून त्याला सांगितलं की बाबा रे, माझाही तेवढा खर्च झालेला नाही, म्हणजे मीही शर्यतीमध्ये होतो, मीही निवडणूक लढवणार होतो, मला तर तिकीट मिळालंय, तरीही मला 10 कोटी काय अगदी 25 लाखही माझा खर्च झालेला नाही. त्यावर बरीच घासाघीस झाली. सुरुवातीला 8 मागितले, त्यानंतर 5 मागितले, नंतर 2 वर आलं आणि ती चर्चा तुटली. आता 5-25 लाखांवर ती चर्चा येईल आणि तडजोड होईल तर त्या उमेदवाराला ती तडजोड करावी लागेल, कारण त्याला या मतांचा फायदा आहे. आणि म्हणून तेवढे पैसे देऊन त्या उमेदवाराला गप्प बसवण्यात येईल किंवा आणखीन काही त्यांच्या खेळी असतील त्या खेळी खेळल्या जातील.
म्हणजे निवडणुकीमध्ये काही उमेदवार कशा प्रकारे धंदा करतात, त्याचा कसा फायदा घेतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता ही अंदरकी जी बात आहे ती मोठ्या वर्तुळामध्ये, म्हणजे जिथे हे उमेदवार उभे आहेत, त्यांचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांना सगळ्यांना माहीत झालेलं आहे. आणि म्हणूनच चिटर लोकांचे जे बुरखे आहेत ते आता फाटायला सुरुवात झालेली आहे. खरं तर ही अपक्ष असलेली मंडळी ही शेवटपर्यंत टिकते का? खरं तर 26 तारखेला जेव्हा फॉर्म भरायची सुरुवात होईल तेव्हा मोठ्या संख्येने फॉर्म भरले जातील आणि त्याच्यानंतर 6 तारखेला फॉर्म काढण्याची शेवटची मुदत आहे. तर ह्या 6 तारखेला आपल्याला कळेल की हे महाभाग आपला फॉर्म ठेवतात की आपला फॉर्म काढतात.